मी काल मनोज जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस करायला आझाद मैदानावरती गेलो. एक देशाचा नागरिक आहे, अधिकार आहे मला तो, त्यांना आहे, मला आहे, सगळ्यांना त्या देशाचा अधिकार. तर राज राजापूरकर ओबीसी मराठ्यांच्या भेटीला, हेच पाहिजे ना. म्हणजे ओबीसी मराठ्यांचा दुश्मन, मराठा ओबीसीचा दुश्मन, ओबीसीने मराठ्यांना कापा, मराठ्यांनी ओबीसीला कापा, एक दुसरा तोडा, हेच पाहिजे ना. भारतीय जनता पक्षाला हेच पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी एक दुसऱ्याला कापाकापी करा, तोडातोडी, हिंदू मुसलमान एक दुसरा जाळपोळ करा, मराठा ओबीसी हिंदू मुसलमान समाज जाळून टाका, हेच पाहिजे. जरा लक्षात घ्या, मी कालही सांगत होतो, आजही सांगतो आणि उद्याही सांगतो. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, त्यांच्या मागण्या आहेत, त्याच्यावरती भूमिका घ्यायची आहे, सरकारने घ्यायची आहे ना. मी सरकार नाही आहे ना, मी सामान्य नागरिक आहे, सरकारने घ्यायची आहे ना. मग सरकारमध्ये बसलेले राज्याचे मुख्यमंत्री हातामध्ये तुम्ही बांगड्या तर नाही भरल्यात ना. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना जरा नाराज झाले आणि साताऱ्याला शेताकडे गेले की लगेच हे तिकीट काढून दिल्लीला, मोदीजी मोदीजी एकनाथजी नाराज हो गए, अभी मैं क्या करू. अजितदादा पवार महायुती सरकारमध्ये जरा नाराज झाले आणि घरी जाऊन बसले की राज्याचे मुख्यमंत्री लगेच दिल्लीला, मोदीजी मोदीजी अजितदादा नाराज हो गए, अभी मैं क्या करू. अहो मग मराठा समाज यासारखी मुंबई तुमची नाही का? मग मुंबईमध्ये शहरामध्ये येऊन मराठा समाज त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाला बसलेला आहे, शहर अस्थिर झालेलं आहे, राज्य अस्थिर झालेलं आहे, अनेक शेतकरी याच्या सगळे भरून निघालेले आहेत. मग असं होत असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिसत नाही का? मी काल बोललो ना, जाहीररित्या मीडियावरती बोललो. मग जर मी आज मनोज जरांगे यांना भेटून त्यांना संविधान दिलं की हे तुमचा संविधानिक अधिकार आहे, मान्य आहे, पण मग त्याच वेळेला मी हेही म्हटलं ना की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री होऊ नये, त्यांनी समाजाचं, महाराष्ट्राचं, अखंड मानवतेचं मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, हे देखील माझं म्हणणं होतं. त्यामुळे हे असले धंदे बंद करा बीजेपी वाल्यांनो, हे असले धंदे बंद करा. मी आज जाहीररित्या सांगतो, मी काल भेटायला गेलो होतो, देशाचा एक नागरिक आहे, पोट तिडकीने आज त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेला आहे, उद्या उपाशी मरेल. गांधींना मारलं, तुकारामांना मारलं, तुम्हाला जरांगेंना पण मारायचं आहे का? तुम्हाला जरांगेंना पण मारायचं आहे का? त्यांना त्यांच्या भूमिकेसाठी तुम्ही देशाच्या पंतप्रधानांना भेटलं पाहिजे. आज रस्त्यावरती लोक उतरलेली आहेत, खायला प्यायला नाही आहे त्यांना, पाणी नाही प्यायला, ते काय दुश्मन आहेत आमचे? दुश्मन आहेत आमचे.
म्हणजे ओबीसी असला आणि मराठा समाजाची लोक रस्त्यावरती फिरतात वणवण, पोटाला भूक आहे, आग नाही त्यांच्या, खायला नाही त्यांना, तर ओबीसीने मजा घ्यायची. मरून दे मराठा आहे तो, मरून दे तो मराठा आहे. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कुठे चाललंय महाराष्ट्र? बस करा देवेंद्रजी, तुमच्या पाया पडतो, हात जोडतो. या समाजाला तोडायचं काम, या समाजाला दंगली लावायचं काम आता नाही व्हायला पाहिजे. हा समाज टिकला पाहिजे, संतुलित व्हायला पाहिजे, समानतेने राहायला पाहिजे आणि एकात्मतेने वाढला पाहिजे. हे आपलं कर्तव्य असलं पाहिजे.